मोहोळ नगरपरिषद निवडणूक, रमेश बारसकर यांचा अजेंडा. मोहोळ शहराला पिण्यासाठी शुद्ध पाणी. मोहोळ शहरातील नागरिकांना शंभर युनिट वीज मोफत देणार. निवडणुकीच्या यशानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये फिल्टर पाणी. मोहोळ शहरातील चाळीस हजार लोकसंख्या असणाऱ्या पिण्यासाठी शुद्ध पाणी देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पन्नास एकर जागेवर सोलर प्लांट निर्माण करून मोहोळ शहरातील नागरिकांना शंभर युनिटपर्यंत मोफत वीज, मोहोळ शहरात एस टी डेपो, क्रीडा संकुल, उपजिल्हा रुग्णालय आदी विकास कामे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मोहोळ शहराला देण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष, शिवसेना राज्याचे ओबीसी प्रमुख रमेश बारसकर यांनी तडका न्यूज मराठीशी बोलताना म्हटले आहे. या निवडणुकीच्या यशानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये फिल्टर पाणी, कारण त्यामुळे गोरगरिबांचे आरोग्य चांगले राहणार आहे. कारण मोहोळ शहरातील पाण्याच्या क्षाराचे प्रमाण जास्त असल्याने अनेक नागरिकांना गॅस्ट्रो, कावीळ, मुतखडा असे आजार झालेले आहेत. जर शुद्ध पिण्याचे फिल्टर पाणी नागरिकांना उपलब्ध करून दिले तर नागरिकांचे आजारी पडण्याचे प्रमाण कमी होईल. राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री. मोहोळ शहरात कृषी विद्यालय, वैद्यकीय विद्यालय अशा शैक्षणिक संकुलनासाठी सुद्धा मी कटिबद्ध आहे, तर एस टी डेपो करण्यासाठी मी आग्रही आहे, असेही रमेश बारसकर यावेळी म्हणाले. अजित पवार यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून शहराच्या बाजूला पाच एकर जागेत सोलार प्लांट बसवून ती वीज महावितरण विभागात देऊन त्यातून शंभर युनिटपर्यंतची घरगुती वापरासाठीची वीज नागरिकांना मोफत दिली जाईल.